नमस्कार मित्रो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजची कथा आहे दहावीचा फुटलेला पेपर आणि राजू. तर जालना जिल्ह्यामध्ये पहिल्या दिवशी मराठीचा दहावीचा पेपर फुटला. आता पेपर फुटला ही बातमी महाराष्ट्रावर पसरली. साऱ्या न्यूज चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर पेपर फुटला, पेपर फुटला, पेपर फुटला ही बातमी आली. जो तो फुटलेल्या पेपरची बातमी सांगत होता. राजूच्याही कानावरती बातमी आली, पण राजूने ती फार काही सिरियस घेतली नव्हती. त्याचं कारणही तसं होतं, राजू अभ्यासू मुलगा होता, तो हुशारही होता आणि त्याच्या शिक्षकांना पण सांगितलं होतं की परीक्षेमध्ये चिटिंग करायची नाही आणि त्याच्या बाबानं तर त्याला तंबीच दिली होती की बिलकुलच कॉपी करायची नाही. त्यामुळं पेपर फुटला काय नाही फुटला काय याचं काही गांभीर्य राजूला नव्हतं. राजूने थोडा अभ्यास केला आणि रात्री झोपी गेला. झोपी गेल्यानंतर त्याला अचानक जाग आली आणि त्याच्या पाठीमागं काहीतरी आवाज येत होता. कशाचा आवाज आहे म्हणून त्यानं मागं वळून पाहिलं आणि मोठ्यानं बोलला, अरे कोण आहे रे तिथं? तर एक केस विस्कटलेले, फाटलेले कपडे आणि रडून रडून चेहरा सुजला होता, डोळे सुजले होते आणि फार त्याचा अवकाळा उतरलेला पेपर पुढं आला आणि तो म्हणा, मी दहावीचा पेपर आहे. राजूला विश्वासच बसेना, पेपर कुठं बोलू शकतो का? तू म्हणा दहावीचा पेपर आहे आणि तू बोलू शकतो? म्हणलं, हो राजू, मी बोलू शकतो. अरे मग तू पहिल्या दिवशी फुटलास आणि तूच फुटलास आणि पुन्हा तूच रडतोस. हो ना यार, मी फुटलो नाही रे, मला फोडलंय. रडत रडत पेपर बोलला. म्हणजे तू फुटला नाही आणि तुला फोडलंय? कोणी फोडलंय तुला? अरे तेच तुमचे शिक्षक, पालक, अधिकारी सर्वजण म्हणून प्रयत्न करतात रे आणि मला फोडतात. आणि बघ ना, मीच का फक्त महाराष्ट्रात फुटलोय? अरे तूच फुटलास आणि पुन्हा तूच असं बोलतोस, तू पहिल्या दिवशी फुटलास. राजूला खरं तर त्या पेपरचा रागच आला होता. म्हणजे तो राजू म्हणला, तुला कळतंय का, तू पहिल्या दिवशी फुटलास आणि कितीतरी मुलांच्या भविष्याशी खेळलास. असं फुटायचं नसतं रे. हे फुटणं म्हणजे तू परीक्षेची गद्दारी केली. तर पेपर म्हणला, तुम्हाला फुटलेले खासदार चालतात, फुटलेले आमदार चालतात आणि तुम्हाला गद्दारी केलेलं सरकारही चालतं, पण मीच फुटलो तर किती बोभाटा केला तुम्ही. राजू, तू सांग बरं, महाराष्ट्रात अशी एकतरी परीक्षा आहे का की तिचा पेपर फुटला नाही? आणि महाराष्ट्रात एकतरी पक्ष आहे का की तू फुटला नाही? अरे परीक्षाचे पेपर असतील किंवा पक्ष असतील, हे फुटतच असतात रे. आणि मी काय पहिलाच पेपर नाही फुटलेला पेपर म्हणून, पण किती माझी दिवाळी चालली, किती बोभाटा चाललाय, मला नको नकोसं झालंय हो.
अरे पण तू फुटल्यामुळं तुला कळतंय का तुझं किती नुकसान झालं? जे मुलांनी अभ्यास केला रातोरात, रात्रात अभ्यास केला, त्यांनी मेहनत घेतली, त्यांच्या साऱ्या मेहनतीवर तू पाणी फिरवलंस. आता जी मुलं हुंदडत होती, जी मुलं धिंगाणा करत होती, तीच मुलं आता परीक्षेत पास होतील, ते चांगले मार्क मिळवतील आणि अभ्यासू करणारी मुलं मागं पडतील की रे. तू तुझ्या भविष्याशी खेळतो. अरे तुम्हाला गद्दाराचं सरकार चालतं, कुठले पेपर चालतात, अनेक परीक्षेमध्ये पेपर फुटतात आणि तू इतकं सांगायला लागलास. अरे ते राजकारण वेगळं, पण तू भविष्याशी खेळतोस. राजूला पेपरचा रागच येत होता. पण राजूला एक प्रश्नाची उत्तरही पाहिजे होता. पण तू पहिल्या दिवशी का फुटलास आणि तुला कोण फोडतंय? मग ते म्हणा, पहिल्या दिवशी सारे शिक्षक, अधिकारी सर्वांनाच मुलांचा पुळका येतो आणि मला सारेजण मिळून फोडतात. अशी जगात एक तरी वस्तू आहे का ती स्वतःहून फुटते? तुला काय वाटतं, मी आपोआप फुटलोय? नाही राजू, तू चुकीचं करतोस आणि मी असं आपोआप फुटत नाही. मला कुणीतरी तुमचे शिक्षक, पालक, अधिकारी सारे मिळून फोडतात आहे आणि सारं माझ्यावरच आणतात. सर्वांनाच मुलांचा पुळका असतो. राजू, तुझं एक ठीक आहे, तू अभ्यास करतोस, तू मेहनत करतोस, पण जे अभ्यास करत नाही, जे मेहनत करत नाही त्या मुलांचं काय होईल? खरं सांग बरं, जर पेपर फुटला नाही, कॉपी झाली नाही तर मुलं पास तरी होतील का? आणि मुलं पास नाही झाले तर सरकारला पण टेन्शन असतं. सरकार किती नापासाची चिंता करतं आणि मग नापासाचा टक्का वाढला की मुलं डिप्रेशनमध्ये जातात. मुलं नापास झाली की मुलांना वैफल्य येतं, त्याच्यातून आत्महत्या घडतात. मग त्याच्यामुळं सारेजण मिळून मला फोडतात आणि फोडताना सारेजण असतात आणि आता फुटलो म्हणून माझ्याच नावानं शंका करतायत सारे. खरं तर राजूला पेपरची बाजू समजून घेतली होती, म्हणजे लक्षात पण आली होती की पेपर खरं बोलतोय. कारण ह्या जगात अशी एकही वस्तू नाही की स्वतःहून फुटत असते. काही ना काही माणसं त्याला फोडतातच. तसंच पेपरही स्वतःहून कसा फुटल? पेपर तर निर्जीव असतो, तो कसा फुटेल? त्याला कोणीतरी फोडलंय. हे मात्र खरं आहे की आपलीच माणसं, शिक्षक, पालक, अधिकारी या परीक्षेच्या व्यवस्थेमधलीच लोक त्याला फोडतात आणि पुन्हा त्याच्याच नावाने पेपर फुटला, पेपर फुटला म्हणून बातम्या देत बसतात. राजूला पेपरची बाजू कळली होती आणि त्याला त्याच्याशी थोडी सहानुभूती आली. पुन्हा राजू म्हणला, हे बघ, आता तू फुटलास, पहिल्या दिवशी फुटलास, पण तू मलाही का सांगतोस आणि तू मला काय भेटायला आलास? तू फुटलास किंवा नाही फुटलास याचा मला काय फरक पडणार नव्हता, कारण मी तर अभ्यास केला होता आणि माझ्या बाबांनी पण सांगितलं आहे की कॉपी करायची नाही, माझ्या सरांनी पण सांगितलं की चिटिंग करायची नाही, तेव्हा तू मलाही का सांगतोस? ते म्हणे, हे बघ, साऱ्या मुलांचं भविष्य असतं, सरकारला पण टेन्शन असतं. पण तू एक कर, ही माणसं फार क्रूर वागतात रे, करतात ते आणि दोष आमच्यासारख्या माथी मारतात, आमच्या डोक्यावर खापर फोडतात. आणि बघ ना, आता त्यांनी मला फोडलंय आणि कालपासून किती बातम्या देत आहेत ते. एवढंच कर, तू ह्या माणूस प्राण्यापासून थोडंसं सावध राहा, कारण माणसं बोलतात एक, करतात एक, फारच मुखडे घेऊन वावरतात रे लोक. म्हणून मला माणूस प्राण्यांचाच राग आलाय. असं करून तो तरा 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 निघून गेला आणि राजू त्याच्याकडे पाहतच बसला होता. आणि काय आश्चर्य, राजू जागा झाला. तिथंच अभ्यासाचं पडलेलं मोठं जाड पुस्तक होतं, ते त्याने घेतलं आणि मनातली मनात पुटपुटला, बिचारा दहावीचा पेपर फुटलेला. धन्यवाद. ही कथा आपणास कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन कथेसह.